महाराष्ट्राच्या वारकरी परंपरेतून आज एक मोठा आणि ऐतिहासिक संदेश बाहेर आलाय. राज्यातील सर्व तीर्थक्षेत्रे मद्यमांसमुक्त व्हावीत, तसेच मंदिर परिसरात अन्य धर्मियांच्या प्रचारावर बंदी घालावी अशी धडाकेबाज मागणी 19व्या वारकरी महाअधिवेशनात एकमुखाने संमत करण्यात आली आहे. आळंदीमध्ये वारी आळंदीची, राष्ट्र आणि धर्मरक्षणाची या ब्रीदवाक्याखाली भरलेल्या या भव्य अधिवेशनात राज्यभरातून तब्बल हजारो वारकरी आणि हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे कार्यकर्ते जमा झाले होते. चला पाहूया हा रिपोर्ट. कार्तिक वद्य एकादशी आणि आळंदीतील सद्गुरू गंगागिरी महाराज मठ इथे भरलं 19वं वारकरी महाअधिवेशन. हिंदू जनजागृती समिती, राष्ट्रीय वारकरी परिषद आणि विविध संघटनांच्या संयुक्त विद्यमानं वारकऱ्यांच्या श्रद्धास्थानांवर होणाऱ्या आघातांच्या पार्श्वभूमीवर संत महंत आणि वारकरी मोठ्या संख्येने एकत्र येऊन महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत.
तर हे जे अधिवेशन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे हिंदू जागरण समितीच्या माध्यमातून आणि सर्व संतांनी एकत्रित येऊन, तर या अधिवेशनाचा मूळ उद्देश हा आहे की अनेक प्रकारचे जे लव जिहादचे प्रकरण होतात आणि त्याबद्दल दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धर्म वेगवेगळ्या प्रकारचे धर्मावर आघात जे होतात आणि धर्मांतरण केलं जातं, या दोन गोष्टी त्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोहत्या बंदी ही सुद्धा त्यामध्ये महत्त्वाची आहे. हे कार्यान्वित होणं गरजेचं आहे, केवळ बोलणं महत्त्वाचं नाही आहे. आणि मग अशा प्रकारचं निवेदन देऊन सरकारवर आणि एक दबाव आणून त्यांना सरकारला हे कार्य करण्यामध्ये भाग पाडावं या उद्देशाने या अधिवेशन या ठिकाणी संपन्न झाले.
नमस्कार, क्रांति पेटकर, हिंदू जनजागृति समिति रणरागिणी शाखा. आज यहाँ पर आळंदी तीर्थ क्षेत्र में परम पूज्य गंगागिरी महाराज जी के मठ में परम पूज्य रामगिरी महाराज जी के उपस्थिति में यहाँ पर 19वां वारकरी महाअधिवेशन संपन्न हुआ. इसमें रणरागिणी शाखा की ओर से हमने ये प्रशासन को मांग की है कि बहुत सारी लड़कियां पूरे देश में अगर हम देखेंगे तो पिछले साल भर में 14 लाख से अधिक महिलाएं और लड़कियां लव जिहाद की शिकार हुई है. और आज तो हम देखेंगे कि महाराष्ट्र में तो हिंदुत्ववादी विचारों का शासन है और आज तक बहुत सारे मोर्चे हुए, बहुत सारी आंदोलनें हुई है इस मांग से कि आज लव जिहाद विरोधी कायदा पारित होना आवश्यक है. उत्तर प्रदेश में और अन्य भी राज्यों में जिस प्रकार से लव जिहाद विरोधी कायदा सम्मत हुआ है, हमने आज फिर से एक बार प्रशासन को इस अधिवेशन के माध्यम से मांग की है कि ये आने वाला जो हिवाळी अधिवेशन है mumbai में, उसमें लव जिहाद विरोधी कायदा महाराष्ट्र में भी पारित किया जाए और उसकी तात्काल अंमलबजावणी की जाए.
नमस्कार, मी सुनील गणवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. श्री क्षेत्र आळंदी अलंकापूर या ठिकाणी आज 19वे भव्य वारकरी महाअधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून अनेक संत महंतांची उपस्थिती आणि त्यांचं मार्गदर्शन झालं. हरिभक्तपरायण जे आपले परमपूजनीय रामगिरी महाराज आहेत, सरला बेट त्याचे ते प्रमुख आहेत, ते उपस्थित होते. दंडी स्वामी अमृताश्रमनंद स्वामी जे आहेत ते उपस्थित होते. प्रकाश महाराज जवंजा, नरहरी महाराज चौधरी, हरिभक्तपरायण मारुती महाराज तुंतुने असे अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन या ठिकाणी झालं. या अधिवेशनात प्रामुख्याने जी आपण मागणी केली की हिंदूंची सर्व तीर्थस्थळं ही मद्यमांस मुक्त झाली पाहिजेत. त्या तीर्थक्षेत्राच्या परिसरात किमान 5 किलोमीटर अंतराच्या बाहेर ही जी काही मद्यमांसची दुकानं ती असली पाहिजेत. लव जिहाद विरोधी कायदा हा चालू अधिवेशनामध्ये संमत झाला पाहिजे. धर्मांतरण कायदा बंदी हा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे. त्याचबरोबर संत संत वाङ्मय यांचे अर्धवट श्लोक किंवा दाखले घेऊन जो अपप्रचार करणारी काही अर्बन नक्षलवादी मंडळी आहेत, वारीमध्ये समता दिंडीच्या नावाखाली जो हिंदू धर्म विरोधी प्रचार केला जातो, अनेक जे वक्ते आहेत अर्बन नक्षलवादी विचारांचे असतात, या सर्वांना प्रतिसाद जो काही प्रतिबंध करण्यात यावा अशा विविध मागण्यांसह हे अधिवेशन संपन्न झालंय. 1000हून अधिक वारकरी संत कीर्तनकार याच्यामध्ये उपस्थित होते. सर्वानुमते या सर्व मागण्यांसाठी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन.
रामायणाची विकृत व्याख्या करून आदिवासींचं धर्मांतरण करण्याचा ख्रिस्ती मिशनऱ्यांचा डाव हाणून पाडायलाच हवा. वारकरी संप्रदायाचा आवाज आता अधिक तीव्र होताना दिसतोय. धर्मरक्षण, परंपरा आणि श्रद्धास्थानांचे संरक्षण यासाठी हे ठराव किती निर्णायक ठरतात हे येत्या अधिवेशनात सरकारची भूमिका काय असते यावर अवलंबून आहे.